तर लोकमंगलमध्ये काम करणाऱ्या अनेक मजुरांना, कामगारांना कर्ज परतफेडीसाठीच्या नोटिसा बँकांकडनं येऊ लागलेल्या आहेत. एका शेतकऱ्यांना, एका कर्मचाऱ्यांना कधीही कर्ज घेतलेलं नाहीये, त्यामुळे त्याला खूपच आश्चर्य वाटते की या नोटिसा का येतात. पाहूया अशीच ही प्रातिनिधिक कहाणी.
सोलापूरमधल्या इंदापूरच्या दिशेनं आम्ही निघालो, जिथं ST ही जात नाही, म्हणून मोटरसायकलने पायवाट धरली. कच्चा रस्ता, खड्डे, ओढा अशी बरीचशी कसरत करत आम्ही अखेर भीमनगरमध्ये पोहोचलो. निमित्त होतं एका कुटुंबाला भेटायचं. हे कुटुंब अगदी स्पेशल आहे. नावावर एकही इंच जमीन नाही, ना गाडी ना प्रॉपर्टी आणि इन्कम टॅक्स रिटर्नशी तर यांचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. आणि असं असूनही यांना एक दोन नव्हे तर चक्क 19 लाखांच्या कर्जवसुलीची नोटीस बँकेनं पाठवली आहे. या नोटीशीनं कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली आहे.
नोटीस आल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
आजारी थकून बसलो का, खाली गळून बसलो. कधी कर्ज काढायचं माहीत नाही साहेब. हो,
आणि 15 लाखाचा आकडा ऐकल्यानंतर
खाली गळून बसलो का, आता हातरुणात मग अशी उठलो बघा.
मग आता ह्याच्यात तर उल्लेख केला नोटीसमध्ये की या अगोदर तुम्हाला वेळोवेळी नोटीस पाठवले मध्ये काय?
नोटीसच आलेली नाही मला. हो, अगर ती बँक कुठं आहे ती माहीत नाही. हो,
बरं, ही देना बँक बघितली का तुम्ही?
माहिती नाही कुठं आहे तर.
नाव सध्या आज ऐकलंय.
नाव सुद्धा आज ऐकलं नोटीस आल्यावर त्याच्यावर. हो, आता कशाने भरायचं?
आता काय करायचं ठरवलं तुम्ही?
एवढी मोठी जर रक्कम आमच्यावर म्हणल्यावर आम्ही काय करणार आहोत सांगा. आणि भरा म्हणली तर आम्हाला दुसरा पर्याय नाही. आत्महत्या तरी करावं लागेल, नाहीतर औषध पिऊन मरावं लागेल. मग ह्याच्याशिवाय पर्यायच नाही. भरा म्हणली तर आम्ही कुठलं भरणार?
बँकेत कधी तुम्ही
ते बँकेचं नावच आम्ही आत्ता ऐकलंय.
या कुटुंबातले सदस्य लोकमंगल साखर कारखान्यावर ऊसतोड मजूर म्हणून काम करायचे. मात्र कोणतीही कागदपत्रे दिली नसताना या माणसाच्या नावे कर्ज घेतलं तरी कसं, हा प्रश्नच आहे.
आम्हाला आमच्याकडे शेती आहे, आम्ही कर्ज घ्यायला गेलो तर आम्हाला सातबारा हे ते आणा म्हणून सांगतात. त्याच्याकडे सातबारा नाही, त्याचं राहायचं घरच त्याच्या नावावर नाही, तर एवढं मोठं कर्ज दिलंच कसं त्याला? हे काय तर चुकीची पद्धत आहे, चुकीचं आहे, कुणीतरी दुसऱ्याने उचललं आणि ह्याच्या नावावर ढकललं.
आणि त्याला सारखं देना बँकेचं पद्ध म्हणजे ती नोटीस येतं, मग ती म्हणला मला एकच नोटीस आलेली आहे. आणि ती काय आता ते सारखं दुखण्यात आहे, त्यामुळे ते भेला त्या 19 लाखाला.
सोलापूर शहरातल्या मध्यवर्ती भागातली ही देना बँक, त्या बँकेपासून ज्या गावामध्ये हे कर्ज दिलं गेलेलं आहे त्या गावाचं अंतर आहे तब्बल 90 किलोमीटर. आणि महादेव मस्के यांना अशी कोणती बँक आहे याची कल्पनासुद्धा नाही आहे. आणि याच बँकेनं आता 19 लाखांच्या वसुलीसाठी नोटीस पाठवलेली आहे.
असाच प्रकार सोलापुरातल्या गजानन बिराजदार यांच्या बाबतीतही घडला.
आज ना उद्या ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी दिवाळखोरीत निघाल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर त्या कर्जाचा बोजा चढून त्याचे संसार देशाधुडीला लागणार आहे. याची जाणीव आम्हाला झाल्यामुळं आम्ही शेतकऱ्यांची मुलं, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून सर्व शेतकऱ्यांना शहाणा करून आत्ताच हा विषारी साप ठेचण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत.
आता लोकमंगलच्या कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह तर उपस्थित झालंच आहे, पण या उद्योग समूहाचे सर्वेसर्वा अशी ओळख असणारे राज्याचे सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. लोकमंगल उद्योग समूहात जर असे उलटसुलट उद्योग होत असतील तर त्याची जबाबदारी सुभाष देशमुखांवर येणं स्वाभाविक आहे. त्यामुळे लोकमंगलचा कारभार कुशलमंगल आहे का याची शहानिशा तर व्हायलाच हवी.
साखर कारखाना उत्तर सोलापूर तालुक्यातला, कर्ज देणारी बँक सोलापूर शहराच्या मध्यवर्ती भागातली आणि ज्याला कर्ज दिलं ते गाव सोलापूर जिल्ह्यातल्या शेवटच्या टोकाचं. हा सगळा प्रकार जेवढा संशयास्पद आहे तेवढाच तो गंभीर सुद्धा. त्यामुळंच या प्रकरणाची कारवाई होताना कारखान्यासोबतच बँकेला सुद्धा तेवढंच दोषी धरणं अपरिहार्य ठरतंय. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, Solapur.